रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 18 सप्टेंबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडी येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी येथे आज 80 कांदा गाड्यांची आवक ही आलेली आहे. गोल्टी कांदे 600 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकले आहेत. तर गोल्टा 900 रुपयापासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकला आहे. मीडियम कांद्याचे भाव 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत आज मीडियम कांदा पुणे गुलटेकडी येथे विकलेला आहे. तर मोठे भारी माल 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे मोठे साईज कांदे हे विकलेले आहेत. तर अगदी एक अर्धा लॉट 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.